हाय करा ना.
हाय.
हाय.
पाहू शकता तुम्ही.
पहिले टाकू द्या थोडा.
काळे आणि दोन लाल आहेत.
Hello guys, welcome back to our channel.
काय झालं, मी मोबाईल माझा आत लावलेला चार्जिंग.
तर आज मी काढला ना, तर आज आम्ही चाललेलो आहे. आम्हाला आता किती वाजलेत? बारा वाजलेत. बारा वाजून दहा मिनटं झालेत.
बारा वाजले,
आम्हाला लागलेली आहे भूक, पण आम्हाला घरी जेवण खायचं नाही म्हणून आम्ही चाललो आहे एका स्पॉटवर आमच्या फेमस फेमस नाही तो, त्याला
बारा वीस पंचवीस झाले.
पण आमचा आम्हाला
आम्हीच जास्त फेमस केलं आहे, आम्हीच खाऊन खाऊन. पण तिथं मस्त भेटते मिसळ किंवा वडा उसल.
तरी
तर आम्ही चाललो आहे टिटवाळ्याला. टिटवाळ्याला आम्ही कसं जातो आणि कुठं ते शॉप आहे ते पण तुम्हाला दाखवतो.
बोले झाले.
आणि अजून आम्हाला काहीतरी घ्यायचं पण आहे, ते पण आम्ही तुम्हाला दाखवू. तर भेटूया पुढं. तर निघालो आम्ही घरातून. एक शूटर आमचा स्टेशनला बसवला आम्ही त्याला. आम्ही तिघं इथून निघतोय, या रवी पासोरे आणि आम्ही दोघं. एक शूटर आमच्या स्टेशनलाच बसवला आम्ही. तर बघू,
चिकना व्हायचं होता.
त्याला चिकन व्हायचं, त्याला जरा दाढी शेविंग करायची म्हणून आम्ही त्याला बसवायचे. फादरचे मित्र बसलेले आहेत सगळे. हाय करा, हाय करा जरा, हाय करा ना.
हाय.
हाय. यांची मंडळी सगळी बसलेली इथं, ते सोडून चाललेत त्यांना. आम्ही चाललो जरा टिटवाळ्याला.
हाय करा. आणि टिटवाल्यावरून दोन आमचे जरा मासे घेऊन येत आहेत, कमी पडलेले आहेत. आणि ते या ते माशाचं
फिश टँक तर भेटूच, चला.
स्टँड. अरे तो माझ्याकडे हवं.
तर आपल्याला पॉटची सोय इथंच झालेली आहे.
मासे आणणे इकडे
टँक आम्हाला घ्यायचा होता टँक, तर बाबांकडे आहे बोलतात. तर बघू आपण टँक आहे का त्यांच्याकडं, केवढी साईज आहे ते पण बघू. लिकेज आहे का ते पण बघायला लागेल.
हा, ते पाणी टाकून पण म्हणून काय
आता आम्ही गल्लीत त्यांच्या, तर बघू. भेटला एवढा टँक. आता याला साफ करू आम्ही, बघू पाणी लिकेज लिकेज आहे का काय ते घे ना.
मी घेतो ते, चला.
चलो अभी मिलते हम, टँक साफ करते.
आजोबा कसं आहे?
चलो भेटलाय आता टँक.
पाणी देतो मी.
टँक भेटलाय, आपण चाललोय.
याला मारून टाकतील लोक आहे ना. नाही, ज्यान गाडी काढली त्याला मारून
टँक भेटला, आपण चाललो आता घरी आपल्या. त्याला संध्याकाळी मस्त धुवू आपण. टँकची सोय झाली, आता राहिलं हे राहिले त्याचं घर.
हा मस्तपैकी काल चार्जिंग.
हा फक्त मासे आणायचे. टँक भेटलाय, त्याचं कवच भेटलाय. बाबा धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद. बिनधास्त.
बाबाला बाबाला धन्यवाद करते, बाबा पण धन्यवाद धन्यवाद करते. आपल्याला भेटला आहे टँक मस्तपैकी. आपण याला घरी ठेवू, सुखरूप सुखरूप घरी ठेवू. आणि मग काय ते काम पच्चीस.
चला आता आमचा फिश टँकची सोय झालेली आहे.
चला मग बस झालं एवढं काय आतमध्ये धुवा.
आता आमचा फिश टँक भाऊजी धुत आहेत, पाहू शकता तुम्ही. हा फिश टँक हे पण धुवायचं आहे, पण धुवायचं आहे.
मस्त सोय पाणी झाली आहे.
तर आता आम्ही निघालोय परत टिटवाळ्याला जायला. फिश टँक वगैरे सगळं धुतलाय, फिश पण ट्रान्सफर केलेत. आता आम्ही निघतोय. ह्यो आमचा शूटर आला परत, त्याला आम्ही घ्यायला गेलो नाही पण तोच आला आमच्याकडं. आता आम्ही जाऊ सोबत.
चला
तर आता आम्ही थांबलोय फाटकपाशी. फाटकपाशी निखिलकडे आलोय.
जाऊ का?
भाई ब्लॉगर आहे आम्ही. निखिलकडे आलोय आम्ही जरा भावड्या टाइमपास करायला. पम्या गेला तिथं, पम्या गेला तिथं घरी बाईक आणायला, बाईक ठेवायला आणि बॅग आणायला. तोपर्यंत आम्ही थांबलो इथं टाइमपास करत. तो आला की जाऊ आम्ही घरी. बॅग घेऊन गाडी ठेवून पाय पाय आलाय. आम्ही इथं आलोय उसा ज्यूस प्यायला भावाकडं.
कोण मिलिंद? तो गोली मारतोय ना मिलिंद. आणि गोली मारतो मिलिंद माहिती
निखिल भावाने आपल्याला ज्यूस पाजलाय मस्तपैकी, बऱ्यापैकी. ज्यूस कसा आहे?
एक नंबर.
तर आता आम्ही निघालो इथून, ज्यूस पिऊन निघालोय. ज्यूस पिऊन डायरेक्ट आता टिटवाळ्याला, डायरेक्ट टिटवाळ्याला भेटू आपण, कारण की ऊन जाम आहे. म्हणून आम्ही डायरेक्ट टिटवाळ्याला टिटवाळ्याला भेटू. माम्या आणि भावड्या गेले पुढं, डायरेक्ट पुढं फरार झाले. आम्ही पण निघतो पुढं, डायरेक्ट टिटवाळ्याला भेटतो. चला आता बाय. तर मित्रांनो आता आम्ही आहे फाटकच्या इथे, टिटवाळा फाटकच्या इथे. तसं तर खडवली ते टिटवाळा फक्त सात मिनिटाचा रस्ता आहे बाय ट्रेन. आम्ही बाय रोड आलोय तर बाय रोडने आम्हाला अर्धा तास तरी लागतो, अर्धा तास लागतो, अर्धा तास किंवा पंधरा वीस मिनिटं, कारण की फुल वालसा मारून यायला लागतो. बघा असे खड्डे खुड्डे असतात, फुल वलसा मारून यायला लागतो. आणि बाय ट्रेनने आलो की सात मिनिटात पोहोचतो आपण. आता आम्हाला लागलाय पुढं फाटक, फाटक क्रॉस केला की टिटवाळा आला. आम्ही बघतो टिटवाळ्यात काय घ्यायचंय, काय घ्यायचं काय नाही, मग तुम्हाला दाखवतो. टिटवाळा फाटकला, टिटवाळा फाटक आलाय, ठीक आहे. तर हे आम्ही टिटवाळ्यात इन मारलाय. आता टिटवाळा इन मारलाय. इथून सरळ गेलो आपण, खाली उतरलो ना इथून राईट मारायचा सरळ, तुम्हाला दाखवतो. हे आपण शॉर्टकट रस्त्यामधून घुसलोय आतमध्ये. इथून टिटवाळा काय धूळ आहे यार, आतमध्ये घुसलोय. हे दोघं गेले पुढे, आपण आहेत मागं. धूळ जाम आहे. तर चाललोय पुढं. तर पुढून लेफ्ट मारायचं आपल्याला. हे दोघं घुसले दिसते, तिथून लेफ्ट मारायचं आपल्याला. हे बघा इथंच जायचं आपल्याला राईटला. त्या वाघेश्वर मिसळ, त्या वाघेश्वर मिसळला जायचं.
पण
आई जाऊ, बंद आहे रे आता. आम्ही ज्यासाठी आलो ते दुकानच बंद आहे. यो वाघेश्वर मिसळच बंद आहे आज.
त्याला स्टेशनला मग काहीतरी खावता
आम्ही आलो होतो मिसळ खायला, पण मिसळचं दुकानच बंद आहे. आम्हाला वाटलं नव्हतं असं धक्का भेटेल आम्हाला, पण त्यांनी दुकानच बंद ठेवलंय. आज कुठं गेलाय काय माहित नाही. काय करायचंय?
स्टेशन
स्टेशनला जाऊया.
पर्याय तो दुसरा काय?
आम्ही स्टेशनला जातो आता, बघू काय भेटतंय. आता आम्ही आलो दुसऱ्या दुसऱ्या हॉटेलला. हॉटेल नाही म्हणजे छोटासाच आहे खानावळ. तिथं आलो मिसळ खायला, बघू तिथे टेस्ट कशी आहे काय आहे. आता आम्ही आलो दुसरीकडं. दुसरीकडे इथं टेस्ट बघू कशी आहे काय आहे.
माझं लक्ष गेलं बावडे
पाहू कम्या खाऊन बघ, कम्या खाऊन बघ मम्या.
भारी आहे.
मस्त ठेसा बिसा आहे, बघू आता याला टेस्ट कशी लागते.
पटापट तोड ना. थांबा जरा, पहिले खाऊ द्या थोडा, पहिले टाकू द्या थोडा. कोणाच्या नावाने टाकलाय?
बाबा टाइम बाबा.
टाकू कोणाचं तरी.
कैसा आहे टेस्ट?
रे भाई
आहे
आहे ना?
टेस्ट आहे, टेस्ट टेस्ट आहे म्हणजे वडा उसळला पण टेस्ट असेल. बघू आपण काय आहे. उसळ आलाय आणि हे आहे वडा उसळ. माझा यायचा बाकी आहे, माझा पण आलेला आहे वडा उसळ. मोठी द्या, मोठी. थंडी थंडी एक थंडी द्या आणि एक दहावाली नॉर्मल द्या. मस्त आले, आपण खाऊ आणि बघू कशी आहे. हो बघा बरोबर खाऊ, टेस्ट सांगा, खाऊन सांगा, दाखवा तरी एकदा, सांगा तरी
मला माहिती मी खाल्लेलं आहे ते.
चांगली मिसळ,
कशी रे. हा कडक.
चांगली आहे.
या लोकांचे रिव्ह्यू बघितले दादा आपण. मी खाय ना खाणार होतो डायरेक्ट, पण आता मी दाखवतो.
बस बस तुझी पाहिजे
कशी आहे?
रावस
रावस आहे.
रावस आहे. मिसळ झाली खाऊन आमची, उसळ झाली खाऊन, सॉरी उसळ नाही मिसळ खाऊन झाले. आता चाय प्यायची तलब आहे. आता कुठंतरी चाय बघतो आम्ही आणि मग डायरेक्ट घरी. आम्ही जे काम करायला आलो तिथं काय काम झालं नाही, बघू आता कुठं काय होतं काय नाही.
नाही बरोबर बघूया जातो.
चला वडा उसळ झाले खाऊन, आता आम्ही चायच्या शोधामध्ये चाय शोधतो. आणि पप्पा गेलेत पुढं इथं मार्केटला, मार्केटमध्ये थोडी घरासाठी भाजी घ्यायला. <clears throat> Pramod आणि रवी बास्तोरे, प्रमोद आणि रवी बास्तोरे गेलेत पुढं, आम्ही दोघं थांबलो इथं. पप्पा तिथं भाजी घेतात, मी थांबलो.
ते भाजी घेऊन एवढा वेळ लावतात भाजी घ्यायला, मी शिजलो इथं पूर्ण. तर आलेत पप्पा भाजी घेऊन, आता आपण जाऊ पुढं.
ठीक आहे, लावा.
एवढा वेळ
अरे, तो देईल का असं?
भाजी घेतली आम्ही, आता जातो पुढं.
भावड्याला सांगायचं ना, मासे आहेत का भेटतील.
गेलाय पुढं गेलाय तो, काय माहिती. भाजी घेतली आम्ही, आता चालले.
सांगितलं का?
फिश घ्यायला आलतो आम्ही, फिशचं दुकान पण बंद, मिसळचं दुकान बंद. तर आम्ही आता जातो घरी.
आता आपल्या इथं भेटेल, चला.
न टाइम घालवता आम्ही जातो घरी. तर पम्याला आम्ही सोडलंय, पम्या गेलाय इथून गल्ली गुल्ली, तुला आतंकवादी सारखा गेलाय.
गाड्या गाड्या दोन्ही बाजूला.
त्याला गाडीला लेट झालाय म्हणून तो गेला निघून. नीट जा रे.
तू नाही ना राहिला रस्ता.
गेला तो तिथून गेलाय, आम्ही इथं थांबलोय. तिथं काहीतरी मॅटर झालाय मागं. बावड्या गेला बघायला, आम्ही थांबलोय. आता जाऊ बघू आपण, मच्छी घ्यायची आम्हाला, मच्छी बघू पुढे भेटते का. चलो. इथं मच्छी घ्यायला, त्यांचं पण दुकान बंद, बाजूलाच आहे तरी घर त्यांचं. त्यांचा डॉगी आहे, तो भोकल म्हणून आम्हाला भीती आहे, म्हणून मी भावड्याला पाठवलं पहिलं, यायच्या बाहेर डायरेक्ट, म्हणून भावड्याला पाठवलं पहिलं. तर बघू तिथून कोण येतंय का, कोण आलं तर ठीक आहे, नाही तर मग आजचा प्लॅन फ्लॉप. कोण येतंय का नाही येतंय बघू बघू बघू. वाजव परत एकदा वाजव,
अजून ना येत आहे.
बघू येतात बोललेत आतमधून,
चला या.
बघू आपण आता. काय मी फिश घ्यायला इथं बघितले, दोन रेड घेतोय, दोन रेडची जोड घेतोय. ही रेड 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 आहे ना, ब्लॅक नको.
व्हाईट आहे ना? ब्लॅक नाही, ब्लॅक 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 आहे ना? किती कुठं ब्लॅक आहे आपल्या इथं?
बरं दोन ब्लॅकची घेऊ, एक ब्लॅकची घेऊ आणि एक रेडची घेऊ जोड.
हा, आपल्या ब्लॅक नाही ना?
तर बघू आता आम्ही काय घेऊ.
त्याच्यामध्ये नको ना.
नको, ते दोन जोड घेतलेत, दोन जोड घेतो, एक रेड आणि एक ब्लॅक.
ब्लॅक कर म्हणा दोन.
तर बघू आपल्या फिश सोबत हे जगतात का, तर बघूया आपण. रिंगाणा करायचं आहे. वर घे, वर घे.
अजून एक किती घेता एकूण? चार.
चार घ्यायचेत ना
आपल्याकडे आहेत किती?
तिथं पोट फुगलंय
पाच.
आपल्याकडे, चार आहेत, चार आहेत, पाच आहेत.
तिथं पोट लय फुगलंय.
हां फुगलेले पोट नको, मग कसं ते हे. हम्म, व ही देव व ही.
इथे इथे ठीक आहे.
हां बस.
हा,
आली का गेली?
नाही आली.
चतुर आहेत भाई, लय हातात पण येत नाही माझ्या. आली का गेली? आहे ना, लय चतुर आहेत या लोक. दोन आल्या,
अजून कोणता आहे?
ब्लॅक.
दोन ब्लॅक.
बघू, दाखव बावड्या.
इकडे पडली तिथं.
हो बघ ती कोपऱ्यात आहे बघ, कोपऱ्यात. हा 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 ही ही
पहिले
गेली, हां गेली.
भेटली का?
आली का नाही आली?
घंटा नाही येत.
हा बाबा, ही व्हाईटच्या मागे. हां हां
रात्री तिकडे गेली.
हां बाई, हा बाई, हां हां तीच तीच तीच.
नाही बाई.
बाबा बाबा बाबा, हा बाबा इथे बाई उतरली.
हे दोन आले कुठे?
दोन हव्या ब्लॅक अँड रेड. चार माशा घेतल्यात आपण, आपल्याकडे घरी पाच आहेत. तर बघू आता हे लोक कसे खेळतात ते.
बस झालं.
बस बस घेतलेत चार जोड्या. आता बघू घरी जाऊन यांचा धिंगाणा काय होतोय.
चहा प्यायची आहे रे.
हा मग.
मग इथं कुठे हा परत हे आमचे बावड्याची चॉईस दोन घेतले आहेत काळे आणि दोन लाल आहेत.
मस्तपैकी घेतल्यात, फुल खुशम खुश. अभी जाते हम घर. हां जगतील का आपल्यासोबत, त्याच्यासोबत, त्या त्या माशांसोबत?
हा मग
आता घेतलेत आम्ही चार जोड्या घेतलेत, पाच घरी आहेत, टोटल नऊ झालेत.
चार पाच नऊ.
आता तुम्ही बघा आमचा टँक कसा नाचतोय, निसता धिंगाणा काय.
नुसता धिंगाणा, नुसता धिंगाणा, नुसता धिंगाणा.
हॅलो, आम्ही घरी, हे आपली घर. हे आला रियांश शाळेतून, आणि त्याने पहिलेच मच्छ्यांना घेतलं.
ऐका ना मादरचोद.
त्याला पण लय आवडतं वाटतं मच्छ्या बघायला. पप्प्या घे मच्छ्यांच्या.
हो.
कशी आहे लालपरी?
मस्त आहे.
कोणती आवडली तुला लालपरी?
ती. हम्म.
बघितलं अरे भंगरी चॉईस.
ए वंगरी, काला नाही आवडलं तुला? काला माझी चॉईस आहे.
काला नाही वाटणार, लय रेड भारी वाटतं ना. तुला भंगरी चॉईस आहे भावड्याची.
मला मादरचोद काय म्हणतो, उगाच ब्लॉग मध्ये शिवाय कधी कामं करतो. चलो हाय गाईज.
हे पकड.
पकडा असं.
कोणी लपत
हा बघा.
म्हणजे त्यांनी जरा खेळू द्या लगेच मोकळ्या पाण्यामध्ये. तुमच्या आपल्या होत्या पाण्यात करा.
लाल परी लाल परी लाल परी लाल परी लाल परी लाल परी मंगवा तो कोई मुझे लाल परी.
तुम्ही हे कसं बाहेर जाणार? हे कसं बांधलं बघा.
अजून आम माझ्या बबलीला माहित नाही की आम्ही काय आणलंय. तिला माहित पडलं की अजून ती शॉक आहे.
दाखवायचा फोटो दिलाय का? दाखवायचा असा.
नाही
नको नको,
हा.
आल्या डायरेक्ट
आल्यावर डायरेक्ट
डायरेक्ट धप्पा.
डायरेक्ट सरप्राईज तिला.
आता आणि काय कशा पळते बघत राहा. ऐशला ना आले का
ना दे का बघा आता त्या कशा पडतात सगळे.
आपला ब्लॅक बघा. अ हे बघा इकडे बघ इकडे.
काय कडक वाटते यार. काय हो, काय रावस वाटतं ना फिश टँक? अरे बावड्या
आई नाद आहे का नाद.
मस्त वाटतं. जरासं पाणी टाकू का? तर मित्रांनो हा ब्लॉग आपण इथंच एंड करतोय, कारण की खूप मोठा ब्लॉग अपलोड होतोय आपल्याकडून, मग आपण थोडा छोटा ब्लॉग अपलोड करायचा ट्राय करतोय. तर हा ब्लॉग इथंच एंड करतोय मी. तर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हा अजून इंटरेस्टिंग व्हिडिओ बघण्यासाठी आम्हाला थोडं लाईक करा हो, सपोर्ट करा, तेव्हाच आम्ही जास्त भारी भारी व्हिडिओ काढू. आणि अजून मी तुम्हाला म्हणजे अजून इंटरेस्टिंग व्हिडिओ काढायचा प्रयत्न करेन मी. तर तुम्ही मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला असं करा, घंटी वाजवायला विसरू नका.
ओके, घंटी वाजवा विसरू नका. ओके.
कर दो यार, तुम्हारे पैसे थोड़ी ना कट रहे, कर दो। अब अगर तुम लोग नए हो तो यार सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ मैरी गो राउंड खेलो या फिर टीपी टीपी टैप, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।